Aryan यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आज आहे आपल्या डेली ब्लॉगचा 11वा दिवस आणि आजचा दिवस म्हणजे संध्याकाळवरून सुरू होतो आहे ब्लॉग. आणि आता मी चाललो आहे खालती जरा गणपतीच्या शाळेतनं जाऊन यायचा, गणपती बघून तिथपर्यंत काम झालं आहे आमच्या गणपतीचा आणि त्या करून येऊया. तर आजचा ब्लॉग का सुरुवात संध्याकाळून कॉलेजवरनं गेलं मी चालू केलं आहे. तर आता जाते खालती. बघा. नमस्कार मंडळी, kokani Aryan यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आजच्या व्लॉगची सुरुवात डायरेक्ट इकडनंच होत आहे, जरा घाईत आहे. तर कॉलेजवरून येऊन व्लॉग चालू केले आहे बघा. तर चाललं आहे मी गणपतीच्या शाळेत आहे, बघू गणपती. तर आधी पण व्हिडिओ टाकले होते गणपतीचे, तर नाही बघला असेल तर जाऊन बघा चॅनलवरच. आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलं आहे, तर देते नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक. आणि आता चाललं आहे बघा, इलं आहे ह्या साईडीक. तर थोड्याच वेळात गणपतीच्या शाळेत जाऊन पोचन. तर आज खूप सकाळपासून भन्नाट पाऊस आहे, काल पण खूप पाऊस होतो, आज पण पाऊस आहे. तर छत्री घेऊन यायचा पडला खाली. मंडळी इले आता बघा, तुमका माहीतच असत आपली गणपतीची शाळा इकडे खालती आती. तर मंडळी बघू शकतास, माझं प्लॅन कॅन्सल झालो कारण का गणपतीची शाळा आज बंद आहे. तर मी जाऊसाठी इले होते गणपतीच्या शाळेत, पण गणपतीची शाळा पूर्ण बंद केलेली आहे. तर आता गणपतीच्या शाळेत तर काय जाऊ भेटला नाही माका. तर आता परत रिटर्न घराकडे जाऊया. काहीतरी बाहेर गेले आहेत ते. तर माका वाटलं गणपतीची शाळा आज उघडी असतात संध्याकाळी, म्हणून मी बघूसाठी इले होते गणपतीचं काम कितपर्यंत झालं आहे का काय नाही. नेक्स्ट टाईम कधीतरी दाखवीन, पण आता त्यासाठी तर नाहीच दाखवूक भेटला. तर मंडळी इकडनं पण माझ्या घराकडे जाऊ का इकडनं पण. तर आत्ता तर सध्या मी इकडनंच जाणार आहे, कारण का तिकडनं आता ढोरा बिरा येऊची वेळ झाली आहे, संध्याकाळ झाली आहे, कारण आता ढोरा रिटर्न येतात घराकडे. तर अंतर असतं तर वेळ लागत बरं का घराकडे. चला चला घराकडे. बघा आता वरती येईल आणि इकडे आता बेनूचं काम चालू आहे आणि हर्षाची काय करामती चालू होते बघा. कावळ्याच्या पाण्यात भिजता या, बरा नाही तरी पण पावसाच्या पाण्यात भिजता. मम्मी इकडे बेनता या भात, भाताच्या मेरेचा रान. आधी एकदा बेनला नाही तरी पण आता परत एकदा रिटर्न म्हणतात, कारण का रान परत इला आहे. तर आता संध्याकाळी मी इल्याच्या नंतरला इकडे बघतो तर काम चालू होता. तर हर्षो पण माझ्यासोबतच इलो घराकडे. हे बघा, तर वरती जाऊया, दाखवते इकडचा भात. तर त्या दिवशी पण एकदा व्हिडिओमध्ये घेतलं होतं. हे बघा मंडळी, डोंगर बघा, डोंगर, डोंगराची काय अवस्था झाली आहे बघा, कंडिशन एकदम खतरनाक. तर ह्या अशा पावसात पूर्ण डोंगर माका वाटत नाही आज काय पाऊस जायत, 2-3 दिवस सुसाट पाऊस आहे.
काय झालं आहे बघा डोंगराक काय झालं बघा. म्हणजे आता झूम करून दाखवते. पूर्ण धूर झालो आहे, धुका लागला असा बोलतात आमच्याकडे डोंगराक. म्हणजे ते पूर्ण डोंगर वगैरे असं ढगासारखा असं येतं खालती. काय बोलतात तर तुमका माहिती असेल तर कमेंट करून सांगा ते का तुमच्याकडे काय बोलतात वगैरे का. व्ह्यू बघा मंडळी इकडनं कसलं येतं आता. तर मंडळी मी व्हिडिओ पण काढताना जर सिनेमॅटिक शॉर्टचे थोडं तुमका पण थोडा काय माहिती असत सांगा, मग आपण कसा ब्लॉगमध्ये थोडा ॲड करू सिनेमॅटिक शॉर्ट. तर एकदा मी ट्राय केलं होतं पण माका एवढा काय चांगला जमला नाही. तर तुमका काय माहिती असत सिनेमॅटिक शॉट कसे काढायचे वगैरे, म्युझिक वगैरेचं काय त्याच्याबद्दल ज्ञान असत तर तुमका, तर तुम्ही त्या माका सांगा, मग असा थोडा व्हिडिओ थोडी दिलचस्प बनत. तर आता भात पण इकडे बघूक माका पाठवला नाही होता, वरनं बघू नये म्हणून सांगला नाही. तर इकडे माका आता होते एक, हा बघा रान कसला येला आता बघा. तर आता एक औषध मारूचा लागणार आहे. एकदा मारलं होतं औषध तरी पण परत इला, काय माहीत नाही कसा नाही मेला आता, पण आता परत एकदा औषध मारणार मी, मग सुट्टी भेटत तेव्हा. तर आता मी कॉलेज का जातो आहे म्हणून मला काय आता सुट्टी नाही. तर रविवारी वगैरे असं जर ऊन पडला ना तर मारायचं औषध, मग मरता रान, नाहीतर काय मरत नाही. या बघा इकडे तर एकदम डेंजर झाला या. आता काय वाटत नाही म्हणजे भातं वगैरे कापताना ना फुल डेंजर, कारण का जनावरं वगैरे असतात ती असतात राहतात रान असला की. तर ह्या बघा ह्या साईडीक एवढा नाही आहे, कारण का ह्या साईडीक त्या दिवशी मारलं होतं आहे, म्हणजे जेव्हा ऊन पडला तेव्हा थोडासा उरला होता औषध, त्या मारलं आहे तेव्हा मेला. औषध मारताना काय व्हिडिओ बनवून भेटत नाही माका, कारण का एकटोच मारतोय पंप लावून पाठी तो, तर काय माझ्यावर भेटत नाही व्हिडिओ माका. चला तर जाऊया घराकडे. तर व्हिडिओ बनवून गेले होते मी गणपतीची, तर आज माका तुमका दाखवचे होते गणपती वगैरे, पण काय माका शक्य झाला नाही. मंडळी नेक्स्ट टाइम नक्कीच ट्राय करीन. हर्षो आता टाइमपास करता इकडे बघा.